हळू कर ना.
जेवढा वेळ लागता?
सिटी दोन सिटी.
तीन तीन ऐकलंय.
हा, तिसरी आता करून बंद केली. इथे आले ना आता.
काय?
ऐकायला आलं?
मग माकडला कुकरात जाऊन बसलं की काय?
बोल. काय बोल?
काढ आता ते दोन गळचे. हम्म. तुका कसलं हा, तुका कसलं प्रॉब्लेम हा?
काढून ह्याच्यात होतो ना. दीड का?
बेडका नाही गो, बेंडके बेंडके. काय काय प्रॉब्लेम आहे तुका?
ते पाणी कसं पियायचं?
अरे आम्ही तेच पिऊन आले असे असो ना धडधाकट. हा,
किती मोठे मोठे आहे बघ.
अरे मग मोठे असू दे, मी काय म्हणतो त्याच्यात त्या पाणी
आणि ते पण काळे काळे.
त्याच्यातच चव हा पाणी आहे माहिती आहे. नुसतं असाच होणार ना पाणी चांगला. तुमच्या तिकडच्या पाण्यात आणि इकडच्या पाण्यात चव वेगळी आहे की नाही? हा,
ते ते तर सगळीकडे अलग अलगच असते.
सगळीकडे अलग अलग नसता, इकडे वेगळी असता. कारण इकडे आमच्या बेडूक बिडूक दिसतात ना, तुमच्या तिकडे काय काय दिसता काय माहिती, कोण बघता.
आणि आणि पाणी भरलं आणि ह्या कळशीमध्ये एक बेडूक आला तर?
हा. बघा बाहेर काढून बाहेर याच्यात हांड्यात नेऊन टाकायचा घरातल्या. अरे ते लोक पाणी शुद्ध करतात, समजलं काय? फिल्टर असतो तो, कोकणातला फिल्टर आहे तो.
आता मला नाही समज.
काढ.
असं असं. हो.
वा, शिकलच गो.
पण हे बघ, ही दोरी अशी अशी नाही होत.
ती गोल करायची.
तेच तर नाही होत.
कसा होता तुझा, कधी शिकतल तू? आणि काढलं ती काढलं, अर्धी कळशी काढलं.
ठीक आहे.
आता तू सांग, ही मोठी कळशी आहे त्याच्यापेक्षा, बरोबर?
कोणते?
ही मोठी कळशी आहे ना, मग ही आधी लावायची, दोन काढूक बरे का ही एकदा लावायची ती एकदा लावायची? आता तीन वेळा काढूया.
ही खेचते.
आपट. हा वड.
मराठी बोल, मराठी बोल.
मग काय ना मालवणी समजतं ना?
वड वड काय?
तू मालवणी बोल, चल बोल.
काय बोलू?
काय पण बोल, बोल आता.
काय बोलायचं ते थोडी मला.
तर मी सगळं सांगत बसू.
काय बोला?
हा मग असं मालवणीत बोल, कंटिन्यू सगळं मालवणीत बोल.
हा, हे बघ असं.
हा असं फिरवत जा आता. आता एका हाताने फिरवत जा अशी. हा तू फिरव, हा
हे बघ असं.
फिरव.
कच बघ. हे बघ, हे बघ काय करलं.
बेडूक आला, बेडूक आला.
हे बघ.
पान आलं ते,
नाही, हे माती ओतू नको.
पान आलंय, पान आहे ते.
पान नाही इथे लागलं ना ते लाल.
हे पण सगळं मालवणीतच बोल, चल
हे बघ, थांब.
मालवणीत बोल ना, बोल.
आतमध्ये लाल लाल आहे ते, हे मातीचं लागलं आहे.
मग तेच मालवणीत सांग मला.
तर मला नाही येत पण. काय बोलता?
मला काय माहित, सांग.
माका नाही येत. माका नाही जमना. जमना पार.
<laughs>
हे काय करू पाणी?
मालवणीत विचारतो मी सांगणार.
काय?
हे जे काय विचारते सगळं
पण असं नाही येत आणि मी कसं विचारू सांग?
कसं येईल तसं बोल.
मी पाणी होतो.
तर आपण मालवणीत बोल.
पाणी टाका टाका. काय
पाणी वत तू
होतू?
वत काय?
तर तेच बोललेली मी. पाणी होतू.
हा वत.
तर पहिला काय बोललेली? तेच बोललेली.
काय नाही बोलली ते.
ओतूच बोलली. तू काढ आता. ते आपटतं तर माती येते लाल लाल.
कधी शिकणार आहेस तू? हा सगळं माकाच करूक लावलं तर तू कधी शिकतलं?
खेळ.
हम्म? ही अशी बस.
हे बघ, हे हे ही कळशी अशी इथे आपटली ना म्हणून ते.
तर ते आपट आपटायला द्यायची नाही आपण. आता आपटते का? हा हात असा ठेवायचा, हा असा असा घ्यायचा. हे बघ, हा इथपर्यंत आणला की आपणच गोल होतं. दिसलं दिसलं? हा थोडस पाणी राहिलं का अशी फेकून द्यायची.
हळू कर ना. एवढे मोठे आहे, एवढं मोठं आहे बघ बेडूक.
आपटायच्या आधी वर. अरे पण काय बेडूक खातात का तुका? हा
एक दोन
आतमध्ये सोडू तुका? हा रशी लावून
हे बघ, ह्या बाईवर बघ, दिसले इथे बघ. दोन तीन चार पाच छे सात आठ आठ नऊ दहा अकरा बारा तेरा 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 चौदा पंधरा सोळा.
बेडूक बेडूक आतमध्ये कसा रवतात माहिती बावडेत?
अरे मा,
बेडूक आतमध्ये कसा रवतात माहिती? कशा सांग.
पाणी शुद्ध करते तूच बोलला ना.
पाणी शुद्ध करायला नाही, वरती राहिले ना तर ह्या गरम्यात त्यांका भरपूर गरम होता. ते हा थंड वाटायसाठी ते पाण्यात राहतात.
थंडासाठी तर दुसरा पाणी जायला सांग ना.
कुठच्या दुसऱ्या तर नदीत पण हा आहेत, नदीत पण आहेत.
नदीमध्ये आपण हे पाणी पितो ना,
आता त्यांना माहिती आहे हे पाणी आपण पितो ते. हा ए मग चुकी कोणची आहे सांग? ते पाण्यात राहतात त्यांची चुकी आहे का आपण हे पाणी पितो ते आपली चुकी आहे? सांग पटकन.
तर आता आपल्याला दुसरं पाणी पियायचं कुठलं?
नदीतलं
त्याच्यात बी काही नाही असते.
मासे असतात, मासे खाताना चालतात,
मी नाही खात.
कधीच नाही खाल्ल्यात म्हणून सांग.
तुम्ही खाल्लं तर वरचं कधी खात. मी नाही खात.
आता दोन दोन तीन तीन घेऊन जा.
माझी छोटी घेणं
अशी घेतली तर माझी बड पडते. अशी पकड, अशी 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 पकड.
दे
अरे ही अशी पकड.
दे.
घ्या आता. आता कुठं दे अजून
ते दोन घेऊन
मी घेतो. हे बघ हे बघ इकडे कॅमेरा लागलेला. <laughs> जीप कशाला काढते पण?
म्हणूनच एवढा बोलत होता.
<laughs> काय?
हे लाल मकोडे,
लाल मकोडे म्हणजे
हे बघ मुंगे,
हे बघा,
सगळं डेंजर आहे इकडे.
लाल मकोडे म्हणजे काय माहिती आहे? हे बघा, हे हुमले. हुमले म्हणजे लाल मकोडे.
हुमले आणि करोळये आणि देडके.
हुमले हुमले वन वन हुमले वन.
हुमले हुमले करोळये
हम्म आणि करोळिया म्हणजे कोळी. हा देडके म्हणजे बेडूक.
आणि देडके सगळं आहे.
याची भाषा शिकायची म्हणजे
तुझी सोडून तू माझी शिक.
नाही, मी तुला सांगतोय. काय सांगितलं?
हुमले कोळी आणि देडके.
हा हा देडके नाही, बेडूक, भांडूक.
देड भांडू
हा
मोठे मोठे.
मग
आता काय आता काय चलेल.
च चलवून घेऊ गया आयुष्यभर आहे ना. आवडतं ना इकडे?
आवडतात पण हे देडके नाही आवडत.
पावसात तर भरपूर येतील.
चल, ते वेगवेगळ्या कलरचे असते ना बरंच पावसात.
हम्म पावसात.
याच्यात ब्लॅक आहे.
हम्म मालवणीत काहीतरी डायलॉग मार ना.
काय मारू?
काय हो मग बोलतोस तर मालवणीत बोल ना माझ्याबरोबर, नाही तर मी माझी मालवणी इसरान तुझ्या नादीक लागान.
नाही विसरेल मी, शिकेल ना तू बोलेल तर.
पण तू बोलाक प्रयत्न करू वयस ना, प्रयत्न तर करत नाही.
करताय करताय ना, ते मकोडे पडेल तुझ्या डोक्यावर.
कधी करतल? कधी नाही पडणार. कधी करतल?
करताय आता हळूहळू चालला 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 हळूहळू असंच बोलतात ना.
हम्म
शिकताय लवकर, शिकान शिकाल शिकान लवकरच शिकान.
शिकान. हम्म
चल आता कळशी पकड.
तू तेच मालवणी.
कळशी हांडा.
हां
हा ना, कळशी पण बोलतात.
हां
हांडा
चल पनवेल जाना है, जल्दी बोल.
काय बोलतात पण हांडा घेऊन ये,
हांडो घेऊन ये.
घेऊन ये हांडो, हांडो घेऊन ये.
हम्म. चल
म्हणजे अमुक अमुक वर्ड नाही येत आहे.
काय खायचे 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 शब्द येत नाही असं
अमुक अमुक हं? खायचे खायचे येत नाही.
जोरात बोल ना. काय मेलं काय?
खायचे खायचे <laughs> येत नाही.
<laughs>
मग शिकेल, अजून वेळ आहे.
अजून दोन महिने नाही झालेत. <laughs> चला तर मंडळींनू बघितलास ना कसा पाणी भरतात हा मरदेत ते काय शिकवचा सगळा, कारण त्या गोष्टीची त्याका सवय नव्हती तिकडे. इकडे इकडे इल्यावरती सगळा शिकवचा. तर आता आम्ही चाललो गणेश जयंती हा, तर गणेश मंदिरात जातो. दुपार झाली हा, आजी जेवण वगैरे, आजी झोपली हा, आणि आम्ही आता गणेश मंदिरात जातो. तिकडनं कदाचित कणकवलीक जाऊचा असं म्हणता, बघू, कारण काहीतरी सामान घेऊचा घरातला. आता म्हटले घरातले सामान घेऊक लागलं, त्याच्या पहिला पण मी करत होते घरातली कामं. हां, तर ऊन भरपूर हा, तरी पण गणेश मंदिरात तर जाऊचा. दरवर्षी मी गणेश मंदिरात जातोय दुपारचो, कारण आता पूजा चालू तिकडे.
ह्याची सगळी तयारी होईपर्यंत तर टाइम लागता ना, त्याच्यामुळे माका थांबायचा लागता, नाहीतर काय. ए चल, नाटकं करू नको, चल लवकर.
पिशवी घेते ना.
हम्म, पिशवे बिशवे घे काय ते. ते काय तुका कोण खाऊ देतला काय? कणकवली जाऊचा ना खरा. Sorry sorry sorry. काय कुठे चाललो आपण?
आधी देवळात जाणार मग कणकवलीत जातलो.
<laughs> काय परत एकदा जोरात आवाज नाही येऊ.
हा ना. आधी देवळात जाणार मग कणकली कणकवलीत जातलो.
मग आधी देवळात जाणार ते सुद्धा मालवणीतच बोलली असती ना.
आधी देवळात
जातलो.
जातलो मग तिथून कणकवली जातलो.
ओके चालेल, तेवढं चालेल आपल्याला.
जातलो.
चला तर आता भेटूया देवळातच डायरेक्ट. तर मंडळींना आम्ही मंदिरात पोचलो. पूजा झालेली आहे, पूजेच्या पाया पडतात सगळेजण. आमचा नंबर कधी लागता काय माहिती.
काय म्हणता बाबा? सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपालयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठे जळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. मंगलमूर्ती
मोरया
महाराज की जय. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. एकदन्तं शूर्पकर्णं गजवक्त्रं चतुर्भुजं पाशाङ्कुशधरं देवं ध्याये सिद्धिविनायकं. मंगलमूर्ती बोला सत्यनारायण महाराज की जय.
मोरया जय.
चला गाराण्याला उभे राहा सगळे. त्रैलोक्यं सचराचरं तस्मात् फलप्रदानेन सफला मनोरथाः. जय देवी महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका सर्वंश्री भगवती लिंगेश्वर रवळनाथ जैन गांगेश्वरादी ग्रामदेवता प्रवीण राहुल समस्त कुटुंबीय भक्त परिवार यांचे कुलस्वामी कुलदेवता, त्याचप्रमाणे साई गणेश भक्त परिवार समस्त कुटुंबीय भक्तगण एकमताने एकत्र येऊन माघ शुक्ल चतुर्थीच्या अनुषंगाने गणेश जयंती महोत्सव साजरा करून तन्निमित्त आज या ठिकाणी लक्ष्मी सहित सत्यनारायण पूजन दरवर्षी करतात. त्याचप्रमाणे यावर्षी आपल्या चरणी तन मन धन अर्पण करून प्रत्येक व्यक्तीने यथामध्ये यथाशक्ती वेडीवाकडी सेवा केली मान्य करा. काही जणांनी देणगी स्वरूपात सेवा केली असेल, काही जणांनी वस्तुस्थितीमध्ये काही सेवा केली असेल तर त्याप्रमाणे प्रत्येकाने केलेली सेवा आपल्या चरणी रुजू करून घ्या. केलेल्या सेवेचे जे जे कल्पोक्त पुण्यफल आहे ते कल्पोक्त पुण्यफल त्या त्या कुटुंबियांना प्राप्त करा. लहान लेकरा त्यांना खेळणं बागडणं विद्या अभ्यास हे उत्तम प्रकारचं होईल अशा प्रकारे आशीर्वाद यश प्राप्त करून द्या. नोकरी धंदा उद्योग व्यापार व्यवसाय करतात, इथून परदेशापर्यंत जाऊन राहतात, त्यांना नोकरी धंदा उद्योग व्यापार व्यवसाय याच्यामध्ये स्थिर लक्ष्मी विपुल संपत्ती प्राप्त करा. वयोवृद्ध म्हणजे त्यांना ठणठण असं आयुर आरोग्य प्राप्त करा. सर्वतोपरी सर्वांचं कल्याण करा. ग्रहपीडा वास्तुपीडा बाहेरच्या सामान्य बाधा करणे करतो गोडवण नाटक क्लेशपीडा कोणत्याही प्रकारचे कायिक वाचिक मानसिक दोष असेल, देवस्थानामध्ये चालताना बोलताना फिरताना शब्द अपशब्दाचे दोष घडले असेल, मातुरा चाललेले मायापोटी घेऊन सर्व कुटुंबियांना सुखात ठेवा, आनंदात ठेवा. शेतीवाडी करतात त्यांना धन दौलत प्राप्त करा. पशुपक्षी असतील त्यांना समाधान करा, जीवन प्राप्त करा. सर्वतोपरी सर्वांचं कल्याण करा, रक्षण करा. आणि पुढच्या वर्षी याच्यापेक्षा मोठ्या प्रमाणात आपल्या जीवनी चांगल्या प्रकारची वेडी वाकडी सेवा करण्याची शक्ती बुद्धी युक्ती यश आयुरारोग्य सर्व कुटुंबियांना प्राप्त होईल असा अखंड कृपाआशीर्वाद ठेवून रक्षण करून राखण ठेवून अडी अडचणीच्या वेळेला विघ्नहर्ता म्हणून आपलं नाव घेता त्या त्या ठिकाणी विघ्नहर्ता म्हणून आपण उपस्थित राहून त्यांच्या मनातल्या ज्या ज्या इच्छा आहेत आकांक्षा त्या त्या सर्व परिपूर्ण करा. सर्व विघ्न नाहीसे करून इच्छा आकांक्षा परिपूर्ण करून नावाचा जय जयकार करून घेऊन रक्षण करून राखण ठेवून सर्वांचे मनोरथ पूर्ण करून द्या. मनोरथा सफला संतो वरद सिद्धिविनायक देवता साई गणेश देवता सुप्रसन्ना वरदा भवतु. जमिनीला हात लावून सर्वांनी नमस्कार करा. दीर्घायुष्यमस्तु मनोरथा सफला सन्तु.
तर मंडळींनो आम्ही आता ना घरात पोचलो. कणकवली गेलेलो पण कणकवली किती बाजार केला ना तो बघा. काय नाही काय काय नाही काय भाजी हमताम काजी पण चोरून आणले ना लोकांचे. आणि टायसो आता त्याचं स्वागत करतो.
काजी चोरून नाही आणलाय ते आता तुम्हाला दाखवेल ना कसं खातात.
काय असेच खायचे चावून ते. टायसू आम्ही फसवून गेलो. टायसू काय आलं? टायसू काय? टायसू इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. राग नको, राग नाही. टायसू
तुझ्यासाठी मम्मा आणलाय, मम्मा आणला.
चला मग मानलं. तर मंडळी आता ना आम्ही काजू चोरून आणलो ना हे ते मयुरी कापतला आता, बरोबर? हम्म.
शिकवेल ना.
ते पाटचं आधी तोडून टाक.
हे
हम्म. हम्म. काय टाकायचं काय घ्यायचं माहिती आहे?
हे खायचे असते,
हम्म. हा आणि
हे टाकून द्यायचे, तेवढं तर माहीतच असेल ना.
हम्म. हम्म. चल पुढे.
पण हे खायचे कसं
हम्म. खा अशीच.
खरं ना ना सांग कसं खायचं.
<laughs> थांब थांब, असं असं उभं उभं कापायचं असं. हा असं हाताला लावू नको. हा डीक चांगला नसतो. हा डीक हाताला लागला की.
आतमधलं गर काढलं पाहिजे. तो तर तू कसा कापलाच बघ.
कापून दे ना.
हळू हळू हळू, तोडू नको, तोडू नको, अलग काढ. हां हां, बस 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 बस. वा, पहिलो का काजू हा या वर्षातलो. थांब, ते टाकू नको इथे, नंतर टाक. घे, चल घे पुढचा. हां, काढ. हम्म. हम्म, ओके, पुढे नेक्स्ट ते काढ. तर मंडळी, काजूचे गर इलेले असत. ते केसा विसा हात घालू नको, दुसऱ्या हातान घे आता. धर, हे घे, एक घे, एक मला. खा.
हे अख्खा आहे.
खा. हं, सांग कसं आहे ते. हात लावलास तो.
हम्म.
खा ना पूर्ण.
बरं आहे.
हं?
कच्चा हा ना. आता चोरायला जायला मला <laughs> मस्त लागलं.
<laughs> हं?
मस्त लागतात यार.
मग आता चोरायला जायचे. <laughs> तू खा सालपाटा. मंडळीनो, याचो ना डोळं बघा.
मस्त आहे.
बघा.
क्युटी आहे, क्युटी.
बघा बघा, आम्ही चेंज केलं त्याचं ऑपरेशन ऑपरेशन करून.
ऑपरेशन करून.
चला, आता मी चाललो खेळायला. टायसू, टाटा.